सांगायचं, प्रत्येकानं कष्ट करून खाल्लं पाहिजे, हिमतीनं जगलं पाहिजे. ह्या दुनियात कुणाच्या जीवावर राहणं म्हणजे महामूर्खाचं काम आहे ते. तुम्ही मला तर वाटतंय मला भ्याय लागलाय आता, त्यामुळे तर तुम्ही माझ्या नावाची बदनामी करायला लागलाय काय. श्री स्वामी समर्थ बहिणीनं, तर झाले बघा आपलं मसाला आली बनवून शिना सगळं. सकाळचा ह्यांनी आलं, परत माझी वारी होती. मला म्हणलं सकाळ धरणं गेलोय, आता तू जा.
अहो तिला पाठवण्याचं कारण बी तुम्ही समजून घ्या. जे आपल्याला पार्सल मोहोदमध्ये नेऊन द्यायचं होतं, जे दादा येणार होतं <clears throat> त्यांना आपल्याला 10 किलो तिकडे द्यायला जायचं होतं. मग आता हिला नाही पाठवायचं तर जायचं कोण मसाला करायचा सांगा बरं मला.
आता आली देवाला म्हणलं देवाबत्ती करून घ्यावं.
मित्रांनो आज आपण 2 लॉट केलं. एक लॉटचा मसाला तर तुम्हाला सांगतो जस्टच देऊन आलोय आणि हे दुसऱ्या लॉटचा मसाला आहे आपला कसा दिसतोय सांगा. एकदम क्लिअर कट आहे, तुमच्या समोर आहे का नाही?
मग काय समोर आहे घ्यावं हे.
आणि आता मसाला तुम्हाला काळा दिसतोय का कसा दिसतोय ते कमेंट करून सांगा.
आता कसं आहे माहितीये का, अंधार अंधार झाल्यामुळे जरा वेगळं दिसत असेल,
कारण आता ह्यात पाटीचा कलर बी वेगळा दिसायला लागलाय.
मसाला एकदम मस्त मध्ये झालाय.
सुगंध तर एकदम भारी आहे बरं का.
मसाला मस्त झालाय, करणारी मस्त आहे व. कळलं का तुम्हाला? काय असेल ते आहे आपल्या देवांचा आशीर्वाद आहे बहिणींवर. काय काय असेल ते ह्यांच्या जीवावर आहे आपलं. आपला विश्वास जास्त करून शिना तुम्हाला माहित आहे आपल्या स्वामींवर आहे, कारण की स्वामी कुठंच अडचण येऊ देत नाही तर, आणि आपली आई तुळजाभवानी पण आपल्याला कुठं अडचण येऊ देत नाही. काय असेल ती प्रत्येक संकटात ना बाहेर काढतीय. फक्त लढ म्हणती तू, तुझ्या हक्काला मी धावती, तू फक्त प्रयत्न करत राहा, कष्ट करत राहा, खचू नको कुठं. जिथं तू खचशील तिथं मी उभा राहते. त्यामुळं कुठं खचायचं नाही. किती पण वाईट कुणी पण बोलू द्या, कुणी किती अडचणी आणायच्या यांना आणा म्हणाव, काही मला फरक पडत नाही. कुणापाशी किती बोलायचं तेवढं बोला, काय म्हणायचं तेवढं म्हणा, आपल्याला काय पण फरक पडत नाही. काय लय आता कसं झालं माहितीये का, काय काय आम्हाला माहिती ती लय देवाच्या मागं लागली ती, लय देव देव करते ती, पण ह्या जीवनात येऊन शिना देव नाही तर काय आहे? काहीच नाही. काय सांगा नेणार आहे सांगा. खरं जी गरीब परिस्थितीत नाही म्हणते ती ना बाहेर पडतो, त्याला लय मोठा अनुभव असतो. ती प्रत्येक जणाला नसतो बघा बहिणीनो, प्रत्येक जणाला ही अनुभव नसतो. आणि जरी असला तरी ती डोळ्यावर पट्टी येते, ती जी आपली वाईट परिस्थिती असते ती विसरून जातो त्या पैशाच्या धुंदीत. तर आपली परिस्थिती कधीच माणसाने विसरायची नसते, भले चांगला दिवस येऊ द्या. वाईट दिवसात जर चांगला दिवस आला ना, माणसानं कधीही आपलं मागचं दिवस विसरायचं नसते, तर दुसऱ्याची किंमत झिरो करायची नसती.
सगळ्याला सरसकट धरायचं काय. पण आजकाल काय झालंय, पैसे धुंदीमुळे माणसाची किंमत झिरो झाली आहे काय. पण ते झिरोच्या पुढे जेव्हा आकडा लागते ना, ते झिरोची सुद्धा किंमत मोठी होती या. ही मात्र माणसानं ध्यानात ठेवावं कायम. पण आजकाल तसं नाही हो. आजकाल शहरात चालू झाली आहे, मी पुढे जाते का तू पुढे जाते. प्रत्येकानं पुढे जावं, माझं काय पण त्यांना अडचण नाही. पण कुणी कुणाला असं बोलून वाईट काय, आमच्यावर इरस करते ती आणि आमच्यावर माया संग इरस, आम्हाला कुणासंग इरस करायची नाही. आम्ही आमच्या कष्टाच्या जोरावर चालू आहे आमचं काय असेल ती. कुणापाशी कुणाचं नाव बदनाम करायची काय पण गरज नाही. माणूस ऐकून घेत, कुठपर्यंत घेत, जोपर्यंत त्याची कॅपॅसिटी असते ऐकून घ्यायची तोपर्यंत ते ऐकून घेत. पण ज्या वेळेस त्याची कॅपॅसिटी संपती का ना ऐकायची, त्यावेळेस मग काय खरं नसतंय. म्हणून माणसानं जिथे तिथं सावध व्हावं. आजकाल कसं झालंय, दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं आहे. त्यामुळं माणसावर विश्वास ठेवायचा का नाही. आम्हाला तर लय मोठा धोका मिळालाय बहिणीनो, त्यामुळं लय भ्या वाटतं. पण अजून वाटतं की सगळीच तशी नसते ती. त्यामुळं कुणी कुणाची किंमत झिरो करू नये. प्रत्येकाला मान सन्मान, प्रत्येकाला इज्जत माणसानं द्यावी. तोंडात मायेचा शब्द असावा, प्रत्येकाला गोड बोलून राहावं. काही नाही की त्याच्यापाशी पैसा नाही, त्याच्यापाशी चांगली गाडी नाही, त्याच्यापाशी चांगलं घर नाही, की लगेच त्याची किंमत झिरो करू नका. काय खरंच एका माणसाला मी लय मानते, त्या माणसाचं मी नाव सांगणार नाही तुम्हाला. त्या माणसापाशी एवढा पैसा आहे, इतकं म्हणजे लय लय मोठा माणूस आहे ते, त्यांचा आम्हाला फुल सपोर्ट आहे. फक्त मी नाव सांगणार नाही, ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मी त्या माणसाचं नाव तुम्हाला सांगेन. देव माणूस आहे, देव माणूस. की ही पैसा म्हणजे त्या पैशा हा किंमतच नाही त्या पैशाला, फक्त माणसाला किंमत आहे फक्त.
छाट छूट फक्त माणूस की जपतील.
पैसा ती म्हणते तर माणसालाच पैसा कमवलाय. त्यामुळं माणसाला जेवढा वेळ देता येईल तेवढा द्या, माणसाला जेवढी इज्जत देता येईल तेवढा द्या. माणसाचा अपमान होईल असं बोलू नका, माणसाचं मन खचल असं बोलू नका. पण आमचा काय केलं माहिती आहे का, आमचा फायदा काय म्हणते त्याला, गैरफायदा घेतला आमचा. वेळ सांगेल की काय असतंय, देव आहे की सांगल. एक ना एक दिवस प्रत्येकाचा येतो, फक्त कष्टानं कमवलं पाहिजे. फसवा फसवीचं लय दिवस टिकत नसतं, कष्टाचं कडला जातं. काय माझं दोन अनमोल रत्न आहे तर माझ्या संग, सोन्यासारखा नवरा आहे माझ्या संग, जी काय करते माझ्या वाघांसाठी मी करते दोन.
काय की मन आहे की फुकटचं मिळलं आणि किती खावं अशी कधीच अपेक्षा नाही आमची, माझी पण नाही माझ्या नवऱ्याची पण नाही. आणि जी आम्ही नवरा बायको आहे तशीच आमची दोन लेकरं आहे ती. फक्त चांगलं विचार होता होईल एवढं प्रत्येकाला चांगलं विचार करता आलं पाहिजे दुसऱ्याबद्दल पण आपल्याबद्दल. आपल्याला जर एखादं कोण वाईट बोललं तर आपल्या मनाला किती लागतं, मग समोरच्याला आपण वाईट बोलतो मग त्याच्याकडनं पण वाईट येणारच आहे की. ती गबसणार आहे, एकदा दोनदा गबसेल की, पण ऐकून कुठपर्यंत घेणार आहे ती? आ कुणाचा व्यवहार, कुणाचा पण व्यवसाय असू द्या, कुणी त्याच्या त्याच्या कष्टाच्या जोरावर त्याची ती करतंय. आता आम्हाला एक म्हणण्यात येतंय की तुम्ही हे व्यवसाय चालू करायला नको होता, तुम्ही चूक केली ही व्यवसाय चालू करून शिना. पण मला प्रत्येकाला सांगायचं आहे, प्रत्येकानं कष्ट करून खाल्लं पाहिजे, हिमतीनं जगलं पाहिजे. ह्या दुनियात कुणाच्या जीवावर राहणं म्हणजे महामूर्खाचं काम आहे ते. काय कुणाचं गैरच करायची नाही, ज्याला पटल ती तिथं जाईल. मग हे असं का बोलायचं मी म्हणते का गरीब एखादा ऐकून घेतोय म्हणून त्याच्यावर घावा घालतच राहायचं. आ तुम्ही मोठ्यांपाशी जाता बोलता, पण आम्हाला पण कोणतर सांगणारी आहे की एवढं मात्र लक्षात ठेवा. तुम्ही जिथं जाऊन सांगता माझं नाव घेता ना, ती मला स्वतः फोन करून सांगते ती की तुमच्याविषयी असं बोललं जातंय. मला नाव घ्यायला उशीर लागणार नाही, एक सेकंद सुद्धा लागणार नाही. पण मी कुठं तर गबसती का गबसती, माझ्यापाशी अजून सहनशीलता आहे, मी बघते अजूनही कुठपर्यंत असं बोलते ती, कुठपर्यंत ह्यांचं असं चालू राहतंय. तुम्ही मला तर वाटतंय मला भ्याय लागलाय आता, त्यामुळे तर तुम्ही माझ्या नावाची बदनामी करायला लागलाय. काय माझ्या नावाची बदनामी तुम्ही करू नका. तुमच्या कष्टावर तुम्ही जगा, माझ्या कष्टावर हिमतीवर माझी मी जगतीय. माझा तर नाद तुम्ही करूच नका का नाही वर?
जाऊ दे, झालेला विषय जिथल्या तिथं सोडून दे.
आवा कुठपर्यंत जाऊ द्यायचा आहे, कुठपर्यंत?
डोक्यात आपलं मोर कार्य आहे तो विषय तिथं सोडून दे, झाल्यावर नंतर बघू.
आ म्हणून मी गप बसले तुम्ही पण हे डोक्यात मला मेसेज आला की इथं ताई असं नवाचं, तरी सुद्धा मी ते हे केलं, जाऊ द्या असू द्या, ह्यांना म्हणलं जाऊ द्या डोक्यात. पण मला ज्यावेळेस फोन आला, ज्यावेळेस मला सांगितलं की तुमच्याविषयी असं बोललं जाते तर तुम्ही चुकीचं आहे का बरोबर आहे, मग तुम्ही सांगा मला कोणाला मी चुकीची नाही ही मला माहिती आहे. मी कुणाची चोरी केली नाही, की कुणाला खोटं बोलून सुद्धा त्यांच्याकडनं लुबाडलं पण नाही, मी कुणाच्या रुपयाच्या मिंद्यात नाही, काय असेल ती माझ्या कष्टाच्या जोरावर आहे. मग माझ्या नावाची बदनामी का केली जाते? आ?